अप्पू नावाचा एक हत्ती होता, पण मुलांनो, त्याला एक सुद्धा मित्र नव्हता. एक दिवस तो असा जंगलातून चालला होता, तेवढ्यात त्याला एक हरिण दिसले. हत्ती हरणाला पाहून खूप खुश झाला. हे हरिण किती गोड आहे, मी याच्याशी मैत्री करू का? म्हणजे मला मस्त खेळता येईल. हत्ती म्हणाला.
अरे हरणा, माझा मित्र होशील का? आपण दोघे छान छान खेळूया.
नको रे बाबा, तू इतका हळूहळू चालतोस आणि मी अगदी जोरात पळतो. मी नाही खेळणार तुझ्याबरोबर.
बिचारा हत्ती तसाच निघून गेला. मग त्याला वाटेत ससुल्या दिसला. हत्तीने त्याला विचारले.
ए सशा, माझ्याशी लपाछपी खेळ ना.
ससा तर हसतच राहिला. हत्ती म्हणाला.
हसायला काय झाले? मला लपाछपी खेळता येते.
ससा म्हणाला.
अरे तसे नाही, मी काय बाबा छोटूसा, मी पटकन कुठेही लपेन. तू कुठे लपणार? तू एवढा मोठा, तुला लपायला तर डोंगराच्या मागे जायला लागेल.
म्हणून तो पुन्हा हसत बसला. हत्ती तिथून पुढे निघाला. वाटेत त्याला चिमणी दिसली. त्याला वाटले चिमणूबाई आपल्याशी नक्की खेळेल. हत्ती म्हणाला.
चिमणे, तू तरी माझ्याशी खेळ ना.
तुझ्याशी? नको रे बाबा, मी काय बाई नाजूक आणि सुंदर, तुझ्या एका धक्क्यानेच माझा पंखच मुरायचा.
चिमणीचे हे बोलणे ऐकून हत्तीला अगदी वाईट वाटले. सगळेजण आपल्याला आपण खूप जाड आणि मोठे दिसत असल्यामुळे सारखे बोलतात आणि आपल्याशी खेळत नाहीत, मैत्री सुद्धा करत नाहीत, असा विचार करत हत्ती तिथून निघाला. तेवढ्यात त्याला मागून ससा आणि हरणाचा आवाज आला.
पळा पळा, आपला जीव वाचवा.
पळा पळा, आपला जीव वाचवा.
हे पाहून हत्तीने त्यांना विचारले.
तुम्ही सगळे असे घाबरलेले का दिसताय आणि कुठे पळताय?
हरिण म्हणाले.
अरे बोलत काय बसतोस, चल पळ, मागून जंगलाचा राजा येतोय.
हत्ती म्हणाला.
अरे घाबरू नका, तुम्ही माझ्या मागे लपा, मी बघतो सिंहाला.
त्यात सिंह तिथे आला आणि भल्या मोठ्या हत्तीला बघून चुप्पच बसला. सिंह मनात म्हणाला, आता हरिण आणि सशाचा विचार सोडा आणि आपलेच प्राण वाचवा, असे म्हणून तिथून धूम पळून गेला. मुलांनो, बघितलेत ना, हत्तीला जी त्याची कमजोरी वाटत होती तीच कशी त्याची ताकद बनली ते.